नेहमी सज्जन माणसात बसा, कारण त्यांचे गुण आपणाला आत्मसात करता येते आणि समाजात प्रतिष्ठा वाढते. चित्रपट, यूट्यूबवरील, टीव्हीवरील मालिका पाहून तुम्ही तसेच वागू नका, कारण ते आभासी जग असते. त्यामधील कोणत्याही गोष्टी किंवा संबंध खरे नसतात. मूर्ख आणि व्यसनी माणसाची संगत आजच सोडा. या जगात विद्वान आणि धनवान कोणीही नाही, कारण ईश्वराच्या सत्तेत आपण सगळे त्याचे दास आहोत. आपल्याला यशाच्या शिखरावर नेणाऱ्या या चॅनलला दररोज नवनवीन दर्जेदार व्हिडिओसाठी आजच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.